स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्योऽरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। नेत्रोदकस्पर्शनं निर्विघ्नमस्तु। हरिद्रा कुङ्कुम सौभाग्यवतीं नानापरिमलद्रव्याणि अक्षतानि समर्पयामि। श्रीमहागणपतिदेवताभ्यो नमः। खण्डनं चन्दनं देवगन्धाढ्यो सुमनोहरं विलेपनं सुरेश्रेष्ठं चन्दनं प्रतिगृहीतां। हरिद्रा कुङ्कुम सौभाग्यवतीं नानापरिमलद्रव्याणि अक्षतानि समर्पयामि। मालादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि मयि प्रभो मया घृतानि पुष्पाणि समर्पयामि। ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि। श्रीमहागणपतिदेवताभ्यो नमः। ऋतुकालोद्भव पुष्पं डोक्यावर ठेव। कांडात कांडात पुरोहन्ति पुरुषाः पुरुषं समर्पयामि। दुर्वाङ्कुरं समर्पयामि। श्रीमहागणपतिर्देवताभ्यो नमः। धूपं घ्रापयामि, दीपं दर्शयामि, औषधाः भागनैवेद्यं समर्पयामि, दीपं समर्पयामि। दीपो साज्यञ्च संयुक्तं मनोहरं दीपं ग्रहाण परमेश्वरं श्रीमहागणपतिदेवताभ्यो नमः। आरम्भक्षभोजन च नैवेद्यं समर्पयामि। श्री महागणपतिदेवताभ्यो नमः। ॐ प्राणाय स्वाहा, उदानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्णब्रह्मणे नमः। नैवेद्यं समर्पयामि। हस्तप्रक्षालं मुखप्रक्षालं करोद्वर्थनार्थी चन्दनं प्रतिगृहीतां। श्रीमहागणपतिर्देवताभ्यो नमः। श्रीमन्महागणाधिपते नमः। सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी कुर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामनापूर्ती. जय देव जय देव रत्न खचित हरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, तेणुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामनापूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामनापूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्गड भारी दुर्विघ्न अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
संसारी
वारी वारी जन्म मरणा ते वारी, तारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी मोणी माता तुझै नाही, वारी श्रमले परंतु न बोलवे काही. काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावशी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा होती निज भक्ता, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी बहुपाशा. अंबे तुझ वाचूनी कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला भगभंगदलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. अत कर्पूर नीराञ्जनादिकं कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं <clears throat> सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि नमो पात्रासंगतेन मन्दालमालाकृतानकाय कपालमालाकिकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. जलेन शीतलीकरणं देवतानां वन्दनमात्मानां वन्दनस्य हरिः ॐ. यज्ञेन यज्ञमहितन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते हनाकं महिमानस्य जन्त्रत्र पूर्वे सार्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय पृथिवे साहिणे नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैष्णो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति स्थाम राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्य महाधिपतिपर्याय एष्या सार्वभौमेष्व्यासान्तार्धापरार्धात् पृथिवे समुद्रपर्यन्ताय एकराळ इति तदप्येष श्लोको विहितो मरुतः परवेष्टारो मरुतशावसङ्ग्रहे आविश्य तस्य कामप्रिये विश्वे देवा सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. श्रीमहागणपति देवता मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. <clears throat> मन्त्रेणं क्रियाणं भक्तिनं सुरेश्वरं यत्पूजितं मया देवं परिपूर्णं तदस्तु मे. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजाञ्चैव क्षमितां परमेश्वर. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च अपदा सुखसंपत्ति पुण्योऽहं तव दर्शनात् पुण्योऽहं तव दर्शनात्. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा.
सर, आपण गणरायाची आरती केली आणि काय सगळ्या शहरासाठी सगळ्यांना काय गणपतीकडे मागितलं, काय संदेश दिला?
गणरायाचा हा आपला गणेशोत्सव आणि सगळ्याच हिंदू धर्मियांसाठी आपण सगळ्या 18 पगड जातींना एकत्र ठेवणारा आनंद, ऊर्जा आणि सद्भाव निर्माण करणारा हा उत्सव आहे. मी गणरायाच्या चरणी खरं म्हणजे नेहमी आपण प्रार्थना करायचो की खूप पाऊस दे, आपल्याला शेतकऱ्याला सुखी ठेव. पण यावेळेस गणराया आपल्यावर खूप आधीच प्रसन्न झालेला आहे आणि आपल्या सगळ्यांनाच खूप यावेळेला पाऊस पाणी सगळीकडे मिळालं आहे. तो जरा जास्त व्हायला लागला आहे, तो देवा प्रमाणात ठेव. आणि दुसरं, मराठा समाज बांधवांचा मोर्चा मराठा विषय आरक्षणाचा सध्या सुरू आहे. मुंबईमध्ये सगळे माझे मराठा बांधव तिथे जमलेले आहेत आणि खरं तर त्याच्यावर तोडगा निघणं खूप जरुरी आहे. आपण गावखेड्यांमध्ये पाहिलं तर शेतकऱ्यांच्या मुलाची, मराठ्यांच्या मुलांची अतिशय दुर्दशा आहे. पण याच्यातला महत्त्वाचा भाग म्हणजे यापूर्वी अनेक मराठा मुख्यमंत्री होऊन गेले, अनेक सरकारं येऊन गेले, पण ज्यांनी कधीही मराठ्यांच्यासाठी काही केलं नाही, फक्त मतासाठी राजकारणासाठी वापरलं. पण एकमेव देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असे आहेत की त्यांनी मी पुन्हा पुन्हा सांगेल की ते एकमेव मुख्यमंत्री की ज्यांनी पहिल्यांदा टिकणारं आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे हे कुणीही दिलेलं नव्हतं. आणि शरद पवार साहेब असतील, चारदा मुख्यमंत्री होते, पण ते देऊ शकले नाही. उद्धव ठाकरेंनी असलेलं आरक्षण घालवलं. आणि अशा वेळेला ह्या मोर्चाचं राजकारण करणं, कुठेतरी मुख्यमंत्री यांचं जात किंवा मुख्यमंत्री फडणवीस असतानाच त्यांना अडचणीत आणणं आणि भडकवणं, जातीत भांडण लावणं, असं जी ही मंडळी आता विरोधात असताना जे करतायत हे राजकारण करायला नको. आरक्षण मिळालं पाहिजे का? तर नक्की मिळालं पाहिजे. पण माझं म्हणणं आहे की ते कायद्याच्या आधारावर टिकणारं आरक्षण असलं पाहिजे आणि हे आरक्षण फक्त मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसच देऊ शकतात. त्यामुळे आत्ताच्या सगळ्या परिस्थितीमध्ये त्याचा योग्य अभ्यास करून या मराठा मुलांना उभं करण्यासाठी टिकणारं आरक्षण देणं हे करण्यासाठीचा वेळ हा त्यांनी घेऊन नक्की देतील याची मला खात्री आहे. पण त्याआधी मराठ्यांसाठी इतक्या प्रचंड योजना मराठी मुलांना, मराठा मुलांना, शेतकरी मुलांना उभं राहण्यासाठी ज्या दिल्यात त्या केवळ आणि केवळ देवेंद्रजींनी दिल्या पाहिजे. यासाठी आभार मानण्याची गरज नाही आहे, अजिबातच नाही. पण हे मान्य करण्याचं पण सगळ्या विरोधकांनी धोरण ठेवलं पाहिजे. समाजालाही हे मान्य आहे आणि याच्यावर छान तोडगा निघाला पाहिजे अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद.